बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. गेली तीन ते चार दिवसांपासून नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या घटना घडल्यामुळे उलटसुलट चर्चेला मोठे उधाण आले आहे. गेल्या तीन दिवसांपासून नारायणगावात एक युवतीचा झालेला अपघाती मृत्यू, त्यानंतर सापडलेले दोन मृतदेह, तसेच हॉटेल कपिल बिअर बार येथे दोन गटात झालेली गोळीबाराची घटना, वारुळवाडी हद्दीत डिंबा डाव्या कालव्याच्या लगत असलेल्या तलावात सापडलेल्या युवतीचा मृतदेह, यानंतर लागोपाठ दोन दिवस झालेले खून, यामुळे सध्या नारायणगाव पोलीस स्टेशन पुणे जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. काल दोन बिहारी कामगारांच्या भांडणातील एकाच्या खुनानंतर आज लागोपाठ दुसऱ्या दिवशी नारायणगाव येथील बसस्थानकासमोरील एच डी एफ सी बँकेच्या मागे व मते हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला असलेल्या श्री हरिहरेश्वर मंदिराजवळ संभाजी उर्फ गोविंद बबन गायकवाड, राहणार येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याचा मृतदेह आढळून आला आहे. लाकडी दांडक्याने किंवा लोखंडी गजाने मृत इस्माच्या डोक्यात जबर मार लागला असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजद्वारे काही तपास लागतोय का याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक जगदाळे तसेच हवालदार दीपक साबळे, पोलीस शिपाई नवले सुपेकर हे करत आहेत. गोविंद गायकवाड यांच्या मृतदेहाजवळ चटई, काही वस्तू पांघरून मिळून आले असून या इसमाचा खून झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शव शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. गायकवाड हे जागरण गोंधळाचे कार्यक्रम करत होते अशी माहिती मिळाली असून दरम्यान गेल्या तीन ते चार दिवसांपासून नारायणगाव येथे मृतदेह सापडणे, अपघात, गोळीबार व खून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये चर्चेला मोठे उधाण आले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.